नमस्कार, one Stop Solution Foods या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आपण रिपब्लिक डे विशेष tiranga recipe बघणार आहोत, म्हणजेच tricolour pulav आपण इथे आज बनवणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि तुम्ही सुद्धा ह्या रिपब्लिक डेला ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि असे कलरफुल पदार्थ लहान मुलांना सुद्धा खायला खूप आवडतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर आजचा हा tricolour किंवा तिरंगा पुलाव बनवण्यासाठी सुरुवातीला तांदूळ धुवून घेऊयात. आणि इथे मी एक वाटी कोलमचे तांदूळ घेतलेले आहेत. याचा पुलाव छान मोकळा होतो त्यामुळे. आणि आता हे तांदूळ 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये एक ग्लास पाणी ओतायचे. तर इथे मी स्वच्छ एक ग्लास पाणी ओतले. आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि अर्धी पळी तेल टाकायचे हे शिजण्यासाठी, कारण तेल टाकल्यामुळे भात छान सॉफ्ट होईल, त्यामुळे तेल टाकायचे. आणि आता झाकण बंद करून याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊया. तर इथे आता कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि भात सुद्धा छान शिजलेला आहे. आता आपल्याला हा शिजलेला भात एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आता इकडे आपण ऑरेंज कलरचा पुलाव म्हणजे केशरी कलरचा पुलाव बनवूया. तर त्यासाठी मी कढई गॅसवर ठेवली. आता कढई चांगली गरम झाल्यानंतर यामध्ये एक पळी तेल ओतूयात. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर फोडणी द्यायची. तर त्यासाठी पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी टाकूया तेलामध्ये. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो टाकायचे. तर आपल्या पुलावला ऑरेंज कलर येण्यासाठी इथे मी ऑरेंज कलरचा टोमॅटो घेतलाय आणि यानंतर बारीक किसून घेतलेला गाजर यामध्ये टाकायचे. टोमॅटो तेलामध्ये छान परतून घ्यायचा आणि त्यानंतर किसलेला गाजर यामध्ये टाकायचा. तर अशा पद्धतीने यामध्ये टोमॅटो आणि गाजर टाकल्यामुळे आपल्या पुलावला केशरी कलर येईल, जो की आपल्या तिरंग्यामध्ये असतो. आता टोमॅटो आणि गाजर तेलामध्ये छान परतून घेऊयात. आता टोमॅटो आणि गाजर छान परतून घेतल्यानंतर यामध्ये टेस्टसाठी थोडंसं लाल तिखट टाकूयात. तर इथे मी पाव चमचा लाल तिखट टाकले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता आपण जो शिजवून घेतलेला भात होता त्यातला थोडासा भात यामध्ये टाकूयात आणि फोडणीमध्ये छान मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता या पुलावला केशरी कलर आलेला आहे. एक्स्ट्रा फूड कलर टाकण्याची काहीच आवश्यकता नाही लागली. आणि छान मिक्स केल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आणि एक लक्षात ठेवा, आपण भात शिजवताना सुद्धा मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे त्या हिशोबाने मीठ टाकायचे. आणि मीठ टाकल्यानंतर छान परतून घ्यायचे आणि त्यानंतर 2 मिनिट झाकून ठेवूया. आणि इथे आपला केशरी पुलाव तयार आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता आपल्याला तिरंग्यातला पांढऱ्या कलरचा पुलाव बनवायचा आहे आणि त्यासाठी बघा मी तीच कढई घेतलेली आहे आणि आता कढईमध्ये एक पळी तेल टाकायचे आणि आपल्याला पांढरा पुलाव बनवण्यासाठी इथे आपण जिरा राईस बनवणार आहोत. तर त्यासाठी तेल गरम झाल्यानंतर इथे मी 1 चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे तेलामध्ये तडतडल्यानंतर काही खडे मसाले टाकूयात. मिरी, लवंग, दालचिनी आणि तेजपत्ता असे काही खडे मसाले टाकूयात. हे खडे मसाले टाकल्यामुळे जिरा राईसला खूप छान फ्लेवर येतो. तर हे खडे मसाले तेलामध्ये टाकल्यानंतर उलटण्याने तेलामध्ये छान परतून घेऊयात. आणि आता आपण जो शिजवून घेतलेला पांढरा भात होता त्यातला भात यामध्ये टाकूयात. आणि हिरव्या कलरच्या पुलावसाठी थोडासा भात त्यातला शिल्लक ठेवायचा आहे. आता हा सुद्धा भात फोडणीमध्ये परतून घेऊयात आणि साधारण 2 ते 3 मिनिट परतून घेतल्यानंतर 2 मिनिट यावर झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यामुळे मसाल्यांचा छान फ्लेवर जिरा राईसला येतो. तर इथे आपला केशरी आणि पांढरा भात तयार आहे. आता आपल्याला हिरव्या कलरचा भात करून घ्यायचा आहे. तर इथे मी तो पांढरा भात काढून घेतला आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला हिरवा भात बनवून घ्यायचा आहे. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता जिरे आणि मोहरी टाकूयात. जिरे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये बारीक करून टाकायच्यात. लसूण तेलामध्ये परतून घ्यायचा आणि आपल्याकडे ज्या ज्या ग्रीन कलरच्या भाज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या यामध्ये टाकायच्यात. तर सुरुवातीला मी कढीपत्त्याची 4 ते 5 पानं टाकते आणि ती तेलामध्ये छान परतून घेते आणि त्यानंतर एकच मिरची मी इथे बारीक कट करून घेतलेली आहे, ती या तेलामध्ये परतून घेऊयात. मिरची तेलामध्ये परतल्यानंतर बारीक कट केलेली शिमला मिरची यामध्ये टाकूयात. तुम्ही याच्याऐवजी कोणत्याही हिरव्या पालेभाज्या किंवा कुठलीही हिरवी भाजी टाकू शकता किंवा आपल्याला हिरवा कलर येण्यासाठी तुम्ही भाजीचा ज्यूस करून सुद्धा यामध्ये टाकू शकता. आता यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर टाकूयात. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि लक्षात ठेवा भातामध्ये सुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे त्या हिशोबाने आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि आता शिजवलेला पांढरा भात यामध्ये टाकूया. आणि आता अजून थोडंसं ग्रीन दिसण्यासाठी माझ्याकडे फूड कलर आहे ग्रीन कलरचा, तो यामध्ये मी अर्धा चमचा टाकते. तर काही जण हे फूड कलर खात नाहीत आणि तुम्हाला जर नको असेल फूड कलर तर तुम्ही ग्रीन भाजीचा ज्यूस करून सुद्धा यामध्ये टाकू शकता, म्हणजे ग्रीन कलर येईल. आणि आता तुम्ही बघू शकताय इथे ग्रीन कलरचा म्हणजेच हिरव्या कलरचा पुलाव सुद्धा तयार आहे.
आता आपण तयार केलेले तिरंगा पुलाव एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता आपल्या तिरंग्यामध्ये सर्वात वरती केशरी असतो, त्यामुळे केशरी पुलाव सुरुवातीला काढून घेऊया. त्यानंतर पांढरा म्हणजे पांढऱ्या कलरचा जिरा राईस इथे काढून घेऊयात. आणि सर्वात खालच्या बाजूला ग्रीन म्हणजेच हिरव्या कलरचा पुलाव काढून घेऊया. आणि इथे आपली tricolour म्हणजेच तिरंगा रेसिपी तयार आहे. तर तुम्हालाही तिरंगा पुलावची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ह्या रिपब्लिक डेला म्हणजे उद्या तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.